हा, फक्त उभा राहायचं आणि उभा राहून फक्त व्यवस्थित म्हणायचं, हालचाल करायची नाही. एक छान गाणं आहे, तुझं सोच की बा. You are ready? माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. कधी कधी हात माझे तोंडावर जातात. कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
वाईट काही बोलू नये सर्वांना सांगतात.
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 माझ्या हातात, हातात, माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात.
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 वाईट काही पाहू नये सर्वांना सांगतात.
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 माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. कधी कधी हात माझे कानावर जातात.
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 वाईट काही ऐकू नये सर्वांना सांगतात.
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 माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात, माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे, बघा बघा बघा. ओके. कोणाशी वाईट पाहायचं का? वाईट ऐकायचं का? ओके.